मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. तानना, तानना, ना, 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 ना. हे, तानना, तानना, ना, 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 ना. ऊ, ओ, ओ, ओ. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
वाळू चाळणीने चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी गंजिफा खेळू. आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कडकीने मोडू जशी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
आम्ही गोराईकर आयोजित मंगळागौर, आता पहा कशी घुमते घागर. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. किरणा पायी मुरडा काम तवली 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 कंबर लवली लवली लवली. कचकिरडा पाय मुरडा पायावर गेला भांगुरडा. काम तवली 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 कंबर लवली लवली लवली.
चुड्यात टाकायला टाकायला तिखट मीठ मसाला, चुड्याचा कशाला तिखट मीठ मसाला, राक्षसाला पाडायला पाडायला.
तेच म्हटलं की मी मुळात गोराईकरच आहे. गेली 2000 पासून मी गोराईतच राहतो. 26 वर्ष मला गोराईत झाली आणि गोराईतल्या सर्व पक्षीयांनी मिळून केलेला हा सांस्कृतिक मेळा आहे. त्यामुळे एकोप्याचं हे एक विशेष उदाहरण आहे. खरं म्हणजे वेगवेगळ्या पक्षांचे मतभेद आपण नेहमीच पाहत असतो, पण सर्व कार्यकर्ते, सर्व नेते, सर्व विचारधारांची माणसं सगळे एकत्र होतात आणि गोराईतले सगळे नागरिक तासभर 2 तास का असेना या मेळ्याला सहभागी होतात, याला भेट देतात आणि छान आनंदाने हा सोहळा साजरा करतात.
नमस्कार सगळ्यांना. आज इथे आम्ही गोराईकरचा शो सुद्धा आहे आणि जय महाराष्ट्र पहिली तर गोष्ट. आणि आम्ही गोराईकरचा शो दरवर्षी होतो इकडे आणि त्यासोबत इथे एक फेअर प्रदर्शन भरलं जातं दरवर्षीप्रमाणे. आणि इकडे हा जो कार्यक्रम आहे तो खूप छानरित्या दरवर्षी पार पडतो आणि खूप लोकांची गर्दी असते.
मुंबईत सगळीकडे होत असतो, आपल्या गोराईत होत नव्हता आणि आता गोराईत सुरू झालेला आहे. तो प्रोग्राम एकदम सुंदररित्या याचं प्रदर्शन झालेलं आहे सगळ्यांसाठी.
तर आम्ही गोराईकर हा कार्यक्रम उत्तम प्रकारे राबवण्यात आलेला आहे. आता 6 दिवस, 4 दिवस आम्ही हा कार्यक्रम पाहिला. त्याच्यामध्ये आम्हाला इथल्या रहिवाशांना एकत्रित येऊन त्याचा उपभोग घेता आला, ही एक आनंदाची बाब आहे. आणि अशाच प्रकारे दर वर्षाला हा कार्यक्रम हवा. आम्ही गोराईकर.
आम्ही गोराईकर यांनी जो कार्यक्रम केला आहे 6 दिवसांचा, तो खरंच उत्तम कार्यक्रम आहे आणि गोराईमध्ये असे कार्यक्रम होत नव्हते. तर वर्षानुवर्ष असा कार्यक्रम व्हावा, गोराईतल्या लोकांना मजा करायला मिळावी. कार्यकर्त्यांची खूपच मेहनत आहे या कार्यात आणि खूप परिश्रम घेऊन एक सक्सेसफुल प्रोग्राम त्यांनी केलेला आहे. Thank you.
नमस्कार, मी सुनीता अडके. हा आम्ही बचत गटाच्या माध्यमातून लावलेला स्टॉल आहे. इथे आम्ही चुलीवरचं जेवण बनवतो, ते पण अगदी हायजेनिक आणि रुचकर जेवण बनवलं जातं. या आमच्या सुगरणी आहेत. या आहेत माधुरी आणि या आहेत अलका. आम्ही तिघी जणी मिळून हा स्टॉल चालवतो आहे आणि हे जे जेवण आहे एवढं पौष्टिक आणि रुचकर आहे. त्याच्यामध्ये असं आर्टिफिशियल असं काही नाही आहे, सोडा वापरलेला नाहीये किंवा एकदम उत्तम हायजेनिकली बनवलेलं आहे. चुलीवरचं जेवण आहे आणि
गोराईकर संस्थेमध्ये हे आता आमचं तिसरं वर्ष आहे आणि मी या संस्थेची सभासद आहे आणि ते खूप सुंदर इथे आपल्या इथे स्टॉल लावलेले आहेत. सगळ्या महिला वर्ग खूप खुश आहे आणि अशा मालवणी आपल्या वस्तू आपल्याला ज्या मालवणात जावं लागतं ते आपल्याला इथे गोराईकरांना आम्हाला प्रत्यक्ष दारात मिळालेले आहे. तर याचा सगळ्याच महिला आम्ही इथे खूप लाभ घेतो आहे आणि अशाच दरवर्षी हे गोराईकर संस्था अशीच चालत राहून दे. आम्ही गोराईकर आणि सगळ्यांना आपल्या गोराईकरांना लाभ मिळून दे ही सदिच्छा. मी रश्मी भावसार, धन्यवाद.
आम्ही गोराईकर जागृत संस्था हे तिसरं वर्ष आहे या गोराई महोत्सवाचं, आम्ही गोराईकर महोत्सवाचं. सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी मिळून ही संस्था या ठिकाणी आपण जे ड्रग्स नो ड्रग्स या विषयावरती आम्ही स्थापन केली. सगळे एकत्र आल्यामुळे या कार्यक्रमाला रंगत पण आली आणि लोकांचे प्रश्न सोडवता सोडवता आपल्या गोराईतील लोक, लहान मुलांना, या लोकांचे, ज्येष्ठ नागरिकांचे मनोरंजन होण्यासाठी एक महोत्सव असावा असं आम्ही ठरवलं आणि सगळ्यांचे विचार कार्यान्वित करताना वेळोवेळी आम्हाला देणगीदारांची जी साथ लाभली त्यामुळे आम्ही एकापेक्षा एक असे कार्यक्रम या ठिकाणी देऊ शकलो.
मी मनोहर तुकाराम जाधव. आम्ही गोराईकर यांनी आज जवळजवळ 5 दिवसाचा जो कार्यक्रम आहे अत्यंत चांगल्या, एकदम उत्तम प्रकारे साजरा केलेला आहे आणि लोकांचा सुद्धा प्रतिसाद त्यांना मिळाला आहे. असंच प्रत्येक वर्षी आम्ही गोराईकर यांनी असाच कार्यक्रम चालू ठेवावा.
मेन उद्देश आहे जो व्यसनमुक्तीचा, गोराईतली तरुण पिढी व्यसनमुक्ती व्हावी, व्यसनमुक्त असावी यासाठी आम्ही तो प्रयत्न करतोय. त्यासाठी गोराईकरांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा, आम्हाला पाठिंबा द्यावा, आमच्या या सामाजिक संस्थेमध्ये आपला सहभाग दर्शवावा या गोराईकरांना आव्हान करतो. येणाऱ्या नवीन वर्षाच्या कॅलेंडर वर्षाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी गोराईकर संस्थेच्या वतीने आज सलग 6 दिवस एक भव्य दिव्य असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामधून गोराईकरांच्या उपजत गुणांना, कलागुणांना वाव देणे आणि ह्या कार्यक्रमातून लहान मुलापासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना या कार्यात संधी देण्यात आलेली आहे.
असाच उत्स्फूर्त असा प्रतिसाद गोराईकरांनी दिला, त्याबद्दल मी गोराईकरांचे आभार व्यक्त करतो.
आम्ही गोराईकर जागृत संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम साजरा झाला. या कार्यक्रमामध्ये लहानापासून वरिष्ठ नागरिकापर्यंत सर्वांनी भाग घेतला. कला क्रीडेमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं सहयोग आणि योगदान या कमिटीतल्या लोकांचं, त्याचप्रमाणे याच्यासाठी कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचं योगदान आहे. याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
आम्ही गोराई जनजागृत क्रीडा आणि कला क्षेत्र, खरोखरच अभिमान वाटतो आम्ही गोराईत राहतो याचा. मी या सगळ्याचं श्रेय यामध्ये असलेल्या प्रत्येक सभासदाला देऊ इच्छितो. गोराईत एवढा दिव्य भव्य कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आणि माणुसकीच नव्हे तर माणसांना कसं जवळ आणायचं आणि माणसांचे त्यांची मन कशी जाणून घ्यायचं याचं यथार्थ दर्शन आम्ही गोराईकर या संस्थेने घडवलेलं आहे. खरंच धन्यवाद तुम्हाला.
हा प्रोग्रामच खूपच छान आहे. असा प्रोग्राम सगळ्या मुंबईत सगळीकडे होत असतो, आपल्या गोराईत होत नव्हता आणि आता गोराईत सुरू झालेला आहे तो प्रोग्राम. एकदम सुंदररित्या याचं प्रदर्शन झालेलं आहे सगळ्यांसाठी.
गोराईकर हे जे काही मंडळ आहे, या मंडळाने जो उपक्रम हाती घेतलेला आहे, या पेप्सी ग्राउंडच्या परिसरामध्ये लहान बालक असतील, तरुण मंडळी असेल आणि जे सिनियर सिटीजन आहेत, ज्येष्ठ नागरिक, यांच्या मनोरंजनासाठी, लहान मुलांच्या मनोरंजनासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या 6 दिवसामध्ये या मैदानावर आयोजित केलेले होते.
और अच्छा लगा बहुत. हर साल यही चलता रहे, बहुत अच्छा लगता है मेरे को.